सुप्रभात मित्रांनो, कसं आहात सर्वजण? आज आलेलो आहे आपण रत्नागिरी. आपला सेकंड डे आहे. मी, उमेश दादा आणि रमेश दादा. चला काका,
तिथे याला आहे का तेच फिटिंग?
मोबाईल आहे मोबाईल. हां चला निघतो आम्ही
ओके सर, सावकाश जा. सात कुठे मुंबईला?
मुंबईला. हो. ए गंध सफा ना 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 रस्ता डा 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 डा. ओ पावा, पहिल्या गेअरवर घ्या. ये क्या हो गया? मोयो मोयो. पहिल्या गेअरवर घ्या पहिल्या. आमच्या दोघांच्या गाडीमध्ये पेट्रोल खूपच कमी आहे, लास्ट स्टेजला आहे. माझं तर नाही म्हटलं तर हे रेडवरच पोचलं आहे. आपल्याला फ्युलअप लवकरात लवकर करावं लागेल, नाही तर वांदे होतील, कुठेतरी अडकावं लागेल. सुप्रभात मित्रांनो, कसं आहात सर्वजण? आज आलेलो आहे आपण रत्नागिरी. आपला सेकंड डे आहे. मी, उमेश दादा आणि रमेश दादा अशा आपल्या दोन बाईक्स घेऊन आपण आज कालच आलो आहे, सॉरी काल आपण फिरायला आलो आहे. आजचा आपला सेकंड डे आणि सेकंड डे आज आपण याच्यामधून चाललो आहे, रत्नागिरीमधून, सिटीमधून. जास्तीत जास्त आपण समुद्र किनाऱ्यावरून जाणार आहे, कोस्टल रोड, जेणेकरून आपल्याला कोस्टल रोडवर असणारे जी पण नवीन प नवीन नाही म्हणता ना, सॉरी. वाव, हा बघा समुद्र.
Aare Vare beach famous, जबरदस्त बीच आरे वारे. तुम्ही पाहू शकता खूप लांबपर्यंतचा हा पट्टा आहे, खूप मोठी किनारपट्टी आहे, खूप एन्जॉय करू शकता तुम्ही. चला आपल्या रोडकर लक्ष देऊया, दुर्घटना सांगून येत नाही. सेकंड डे एन्जॉय करत असताना आम्ही आणि आमच्या दोन बाईक्स. विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. नेवरे गावाजवळ आलेलो आहे. इथून आपल्याला aare vare beach हा आपल्या राईट साईडला समुद्र आहे, त्याच बाजूला आहे तो बीच. अथांग असा समुद्र. आणि आज आपण करत आहोत coastal ride day two Ratnagiri. सगळेजण आपली राईड एन्जॉय करत असताना जे पण आपलं लगेज आहे आमच्या तिघांचं, हे सर्व काय आमच्या माझ्या बाईकवर आपण फिक्स केलं आहे आणि आजची आपण ही राईड करत आहोत. ॲडव्हेंचर करणाऱ्या पर्यटकांसाठी भन्नाट असा स्पॉट आहे हा ocean फ्लाय zip line. या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सोशल मीडियामध्ये तुम्ही समुद्रावरून जाणारी एक zip line पाहिली असेल, हेच ते ठिकाण आहे. सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहापर्यंत ही zip line चालू असते. ॲडल्टला सहाशे रुपये तर चाइल्डला पाचशे रुपये, कपलसाठी बाराशे रुपये इतके चार्ज आकारले जाते. आता आपण पोहोचलेलो आहोत ते आरेवारेच्या पुलाजवळ आणि हा तुम्ही पाहू शकता संपूर्ण पूल आणि हा व्ह्यू, समुद्र आणि खाडी याचा संगम, aare vare beach.
थांबायचं का इथे आरे वारे बीचला की जाऊया सरळ पुढे?
काय म्हणताय?
हा, या बीचवर जायचंय का?
हा च बाईक जाईल का बाईक?
हा का बीचवर काय करणार जाऊन?
जायचंय का?
जा, चला आपलं आपलं पुढचं डेस्टिनेशन बघूया. हां हां चालेल. हां हां आम्ही काही म्हणजे बीचवर जाऊन काही एक्सप्लोर करायचं नाही आहे, त्यामुळं aare vare beach आपण बीचवर आपण जात नाही आहे. चला तर आपण पुढे जाऊया आणि आपले नेक्स्ट डेस्टिनेशन पाहूया. आणखी एक खाडी आलेली आहे, आता ती आपण पार करून पुढे जावं लागतंय आपल्याला. सुंदर असा पूल आहे आणि दोन्ही साईडला बोट्स वगैरे लागलेले आहेत. त्या साईडला खाडी थोडी जास्त असल्या कारणास्तव आणि पलीकडं गाव आहे, गावाच्या बाजूला त्यांनी बोट लावलेले आहेत कोळी लोकांनी. बरं, उन्हाळ्याच्या दिवसात आम्ही रत्नागिरीला फिरायला आलो आहे. रत्नागिरीमधला हा आमचा दुसरा दिवस आहे, आम्ही राईड करत आहे. गणपतीपुळ्यापासून रत्नागिरीचे जे अंतर आहे ते पंचवीस किलोमीटर इतके आहे आणि सर्वच रोड हा समुद्राच्या किनाऱ्यावरून जातो आहे. खूप भारी असं वातावरण आहे. उन्हाळ्याचे दिवस असून देखील आपल्याला थंड गारवा जाणवतो आहे, उन्हाची झळ बसत नाही आहे आणि आम्ही आमची राईड खूप एन्जॉय करतो आहे. हॉटेलवरून चेकआउट केले आणि थोड्या अंतरावरच येऊन रमेशदादांची गाडी बंद पडली. त्यांच्या गाडीमधले पेट्रोल संपत आले. त्यांची गाडी रिझर्व लागलेली आहे आणि रस्त्याने आम्ही पेट्रोल पंप शोधत शोधत आलो आहे. हा पहिलाच पेट्रोल पंप लागला आहे, परंतु मला असं वाटतं हा बंद असावा. मध्येच एक बांबू टाकून ठेवला आहे. पहिलं पेट्रोल पंप जायचं आहे ना?
हे पण तेच आहे, आपलं पण तेच आहे. दहा किलोमीटर आहे. सिटीमध्ये गेल्यावर भेटणार. गणपतीपुळ्यालाच टाकलं पाहिजे.
रिझर्वला नाही लागली ना तुमची अजून?
नाही नाही,
रिझर्वला नाही लागली तुमची.
पेट्रोल पंप शोधताय का?
हां,
इथे जवळपास नाही, तिथे महानाकात मी एक्झॅक्ट कुठे बोलले तुम्हाला?
रत्नागिरीला.
तेच आहे रत्नागिरी.
रत्न किती लांब आहे तिथून?
इथून तरी पंधरा मिनिटं लागतील.
पंधरा मिनिटं आहे ना ते?
अद्वैत पेट्रोल पंप सर्च मारा. या पट्ट्यात कुठेच नाहीये पेट्रोल. मी स्वतः ब्लॅकने घेतलंय तिकडे जाऊन.
नाही ना.
तुम्ही सिटीत जा, पाहिजे तर चला दाखवतो. या.
stand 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 stand. मला वाटलं होतं तसंच झालं. तो पेट्रोल पंप बंद होता. आता आम्ही पुढचा पेट्रोल पंप हा शोधतोय. सिटीच्या आधीच जर लागला तर बरं होईल. अरे, आपल्याला एक लाल परी पाहायला मिळाली, कोकणामधली लाल परी. रमेशदांनी गाडी मागं थांबवले. मला जरा मागं जाऊन पाहावं लागेल. कदाचित त्यांच्या गाडीमधलं सगळंच पेट्रोल आता संपलंच असावं. आत्ता आमची थोडीशी वाट लागू शकते. ठीक आहे, जरा बघतो मी. संपलं? मी आता मॅपवर चेक केलं, जास्त नाही, इथून पुढे वीस वीस मिनटाचं अंतर होतं. म्हणजे अप्रॉक्स पकडलं तर दोन किलोमीटर पकडा. थोडीशी ट्रॅफिक असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो. अजून काही थोडा वेळ जर पेट्रोल टिकलं असतं तर आम्ही सहजच पोचलो असतो. एखादा पेट्रोल पंप आम्हाला मिळाला असता. असो, आता माझ्या गाडीतलं पेट्रोल काढून टाकण्याशिवाय काही पर्यायच नाही.
तुमचा रिझर्व किती आहे?
काय माहिती, दीड लिटर दोन लिटरचं असेल.
अजून आली नाही ना?
नाही, मी अजून रिझर्व लागलीच नाही.
नमस्कार मंडळी, आता रात्रीचे साडे अकरा वाजत आहेत आणि मी येऊन पोचलो ते आमच्या घरी नवी मुंबईला. आजची जी आपली को कोस्टल राईड होती ती कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर रत्नागिरी देखील फिरून झालं. जेव्हा रमेशदादांच्या गाडीचं पेट्रोल संपलं तेव्हा आम्हाला त्या ठिकाणी थांबावं लागले, त्यामुळे मी मोटोब्लॉग बंद केला. माझ्या गाडीमधून थोडेसे पेट्रोल काढले, त्यांच्या गाडीमध्ये टाकले आणि मग आम्ही तिथून पुढे रत्नागिरीला एका पेट्रोल पंपावर पोहोचलो. रत्नागिरीमध्ये आम्ही पेट्रोल फिलअप केले. त्यानंतर आम्ही प गेलो ते mirya beach पाहण्यासाठी. mirya beach आम्ही गेलो रत्नदुर्ग हा गड पहिला आणि शेवटी आम्ही patit pavan mandir हे केल्यानंतर आम्ही आमच्या घरच्या वाटेला परतीचा प्रवास सुरू केला. आणि संध्याकाळचे आता साडे अकरा वाजता आहेत, तर इथेच आपण आपला मोटोब्लॉग थांबवूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजची रत्नागिरीची राईड कशी वाटली, रत्नागिरीचे जे स्पॉट मी दाखवतो आहे तर हे तुम्हाला रत्नागिरीच्या स्पेशल एपिसोडमध्ये मिळतील. तर यामध्ये तुम्हाला mirya beach पण पाहायला मिळेल, त्यानंतर रत्नदुर्ग हा गड पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आपण इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.